ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बंद घराचे कुलूप उचकटून अठ्ठेचाळीस हजाराचं साहित्य लंपास. सांगली शहरातील बंद घराचे कुलूप उचकटून चोरट्यांनी आतील रोख रकमेसह अठ्ठेचाळीस हजार तीनशे रुपयांचं साहित्य चोरून पोबारा केला. याबाबत धर्मेंद्र बाबुसो कोळी, राहणार S wing four, Haridas super market, Bharati Vidyapeeth नजीक यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना सकाळी अकरा ते रात्री साडेदहा या कालावधीत घडली.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी धर्मेंद्र कोळी हे भारती विद्यापीठ नजीक राहतात. काही कामानिमित्त ते सोमवारी सकाळी अकराच्या सुमारास घरात कुलूप लावून बाहेर गेले होते. रात्री साडेदहाच्या सुमारास ते घरी परत आले असता त्यांना घराचे कुलूप उचकटल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी आत जाऊन पाहिलं असता घरातील पर्समध्ये ठेवलेली रोख रक्कम दहा हजार तीनशे आणि कपाटातील बॉक्समध्ये ठेवलेले सोने चांदीचे दागिने असा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याचं दिसलं. त्यांनी तातडीनं पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला असून चोरट्यावर गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.